नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र रोहन जाधव. आज आपण पाहणार आहोत शेवंती पिकावरील थ्रिप्स व फुलांची क्वालिटी सुधारण्यासाठी कोणता स्प्रे घेतला पाहिजे याबद्दल माहिती आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम थ्रिप्स कंट्रोलसाठी व आळे कंट्रोलसाठी आपण जे कीटकनाशक वापरणार आहे त्याचे नाव आहे बेस्ट ॲग्रो लाईफ कंपनीचे बेस्टमॅन. यामध्ये फिप्रोनिल सात टक्के, अबामेक एक पॉईंट पंचवीस टक्के आणि टोल्फेन पायरॉइड पंधरा टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये दिलेले आहे. हे आपल्याला वीस लिटरच्या पंपासाठी चाळीस मिली इतके घ्यायचे आहे. त्यानंतर आपण बुरशीनाशकामध्ये अवतार हे बुरशीनाशक वापरणार आहे. यामध्ये हेक्झाकोनाझोल चार टक्के आणि झायनेप अडुसष्ट टक्के हा घटक दिलेला आहे. हे बुरशीनाशक आपल्याला वीस लिटरच्या पंपासाठी चाळीस ग्रॅम इतके घ्यायचे आहे. त्यानंतरून आपण फुलांची क्वालिटी, चमक व वजन वाढण्यासाठी ॲक्वाकल हे ऑक्साईड कॅल्शियम असलेले प्रोडक्ट घेणार आहोत. याचे प्रमाण शंभर मिली प्रतिपंप इतके आपण घ्यायचे आहे. त्याचबरोबर प्लांट ग्रोथ हार्मोन्समध्ये फुलाची साईज वाढण्यास मदत करण्यासाठी डबल हे टॉनिक आपण घेणार आहोत. यामध्ये होमोब्रोसोनालाइड झिरो पॉईंट झिरो चार टक्के हा घटक आहे. हा वीस लिटरच्या पंपाला आपण वीस मिली इतके घेणार आहे. याचसारख्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि गरजूवंत शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.